हाय माय यूट्यूब फॅमिली, तर कसे आहात सगळे? I hope मजेत असाल. तर आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आमची सिया पण तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सियाला आम्ही कुठे घेऊन चाललोय? हाय कर पहिला, हाय कर पहिल्यांदा. हाय हाय. <laughs> सियाला मी फर्स्ट टाइम Dmart ला घेऊन चालले. <laughs> त्याच्या अगोदर कधी Dmart ला तिला घेऊन गेलो नव्हतो. आज Dmart ला घेऊन चाललोय आम्ही तिला. आणि सिया आमची खूप खुश आहे, Dmart ला चाललंय. हा टाटा.
यायच्या टायमाला हाय ठेवून तरी बंद आहे एटीएम.
नाहीये इथलं एटीएम बंदच असते वाटतं एटीएम.
असते चालू.
झोपल्यात वाटतं, एवढं वाजून बी कोण आलं नाही.
आलं नाही. कसलं वाजवा कान किर झाले.
होय.
बघूया आता युनिव्हर्सिटी जाऊया. येताना बघूया तर. माझ्यात आहे त्याला बाजार करूया डायरेक्ट.
मम्मा तर नाही, तुझं आहे ते. मा पिणारस पिणारस? दे. काढतो थांबा.
हरीश त्यांची सलांटी हवं.
बस बस पाणी बस आहे. बस बस बस. चालले नाही का म्हणलंस काय?
ते बी लाव नाक्याजवळ. सोन्यांचं काय काय करणार करणार थांबल्यात पोरी. काय तर कार्यक्रम आहे.
बारावीचा पेपर आहे.
नाही, दहावीचे असतील तर झालं की सगळ्या एक्झाम, दहावीच्या परीक्षा सगळ्या झाल्या.
बारावीचा पेपर आहे. एकेकांचं गॅदरिंग आहे ना आता.
हा, काय ते कोर्स बिर्स करताना जास्त त्या दोन्ही बारावी.
ए ना,
आ
आवरायला गेलो म्हणजे पॅन्ट घालायला काढलो का नाही, ओरडायला लागते.
रडते.
तिचे तीन ड्रेस काढले, ती म्हणत असेल मला नेतात का नाही तर.
असं आवरताना आवरून लगेच घेत्या.
जाताना आवरताना घरात असलं
आता हा बाहेर चाललोय तर आवरून कपडे किती आता तीन बदलली तर रडाय नाही, गप <laughs> घालून घेतली.
घेते.
आणि तिचं रोज आवरताना कसली रडत्या, कपडे घालू देत नाही, आवरू देत नाही.
बंद केले का काय?
एक गेट बंद केले असते, चालते ना गाडी.
सियाची सियाची पप्पा आणि आजी एटीएम ला गेल्या तर सिया कशी करायला. हा बोलो बोलो त्यांना, हा बोलो, हा या या म्हणा, या या म्हण, या या म्हण, या या म्हण, या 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 म्हण लवकर, या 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 येणं झाले ते, हा येणं झाले, हा या म्हणा. आम्हाला गरम व्हायला गाडीमध्ये, एसी लवकर सुरू करा म्हणा, गाडीची गरम व्हायला लागले आम्हाला. भैया भैया बाहेर जायचं म्हटलं तर सिया आमची लगेच आवरून घेते, तिला लगेच समजते तिचे पप्पा कपडे घालायला लागले की लगेच खुश होते. तिला वाटते तिला पण बाहेर घेऊन चाललं, म्हणून आज म्हटले की तिला घेऊनच जाऊया आपण Dmart ला, कारण तिला ह्याच्या अगोदर आम्ही कधी Dmart ला घेऊन पण गेलो नाही. तर लगेच खुश खुश झाली आणि तिचे दोन तीन ड्रेस आम्ही चेंज, ह्या नको तो नको असं करत हा घातला फायनली, कॉटनचा गरम होतोय म्हणून. तर गप घालून घेतली. आणि रोज तिचं आंघोळ झाल्यानंतर कपडे चेंज वगैरे करताना अजिबात करून घेत नाही, रडते खूप. <laughs> आणि बाहेर जायचं म्हटलं लगेच करून घेते. आ गरम व्हायला लागले खूप, गरम आले ना शोना? काय ग आमचीच काय देऊ, गरम आले, गरम आले का तुला, गरम आले? त्यांना सांग आपल्या युट्यूब फॅमिलीला मी भू चाललोय म्हणा, भू चाललोय मी. हाय कर त्यांना, हाय कर, हाय आम्ही भू चाललोय. <laughs> कुठं बसलेस काय, कुठं बसले? लिफ्ट मध्ये? हा डीमार्टच्या लिफ्ट मध्ये. <laughs> खुश झाली ती.
एडमा हा वरती गेलो वाटतं. पायात बघ खाली.
होय होय कसली काय हो सिया?
तुमचं का खतरनाक आहे.
फायनली सियाला आम्ही घेऊन आलो डीमार्टला. गर्दी आहे बऱ्यापैकी. सिया आ कशात बसले बा? पकडायचं पुढं पकडायचं. माहिती झालं तुला? सिया आमची कुठं बसले? सिया आ आहा हात नाही पकडायचं पिल्लू. चॉकलेट घ्यायला लागलाय सिया. डाडा तुला चॉकलेट घ्यायलाय. चॉकलेट पाहिजे तुला? दात किडायला? दादा तुला चॉकलेट घेतलं.
कुठे घ्यायचं? हा असते हा हा दुसरा काहीतरी तिकी
तिला तिथं बारकी कॅडबरीज आहे, त्यातलं काय तर घेऊन.
बिल करायचं असते ते ग.
काय ते
नाही तर ती खाणार नाही, नुसतं हातातच धरणार ना.
ते पाकिट दे ना मोठं बसते. पडलं तरी आपल्याला घ्यायला येते ते. ए दाद्या, ते मोठं धरून ये. मोठं धरून बस ये. पडलं तरी आपल्याला घ्यायला येते ना ते. बारक्याच्यात पडलेलं कळायचं ठीक आहे.
पाच मिनिटं
टाकल बघ. हॅलो.
सिया सगळ्यांकडे बघायला लागल्या, कोण काय करायले, कोण काय घ्यायला याले, कोण कशाला यायला गे पिलू? एवढे जण का आले तिथं? काय काय करायला? काय बाजार भरायला आहे दादा? मी सांग डीमार्टला आलोय म्हणा, मी डीमार्टला आलोय बाजार भरायला. काय सांग? सिया डीमार्टला आल्या, सिया बाजार भरायला, बाजार भरायला सिया आल्या डीमार्टला. सिया इथं बघ, काय इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथंच बघ की नाटक. <laughs> सांग सिया. आम्ही डी मार्टचा बाजार घेऊन घरी चाललोय आता. मला कंटाळलोय म्हणा डीमार्ट मध्ये, है ना? कंटाळलीस तू? झोप आली तुला आता? कंटाळलीस का नाही? नाही. हम्म, झोप आली आता. झोप आली? नाही नाही नाही.